एक मराठा, एक मराठा.
सर्वांना जय शिवराय. कर्नाटकामध्ये जात गणना हा जो उपक्रम आता आहे कर्नाटक सरकार राबवत आहे, त्यासाठी हे संपूर्ण माहिती देण्यासाठी आपण समाजातील मराठा समाजातील थोर जाणकार व्यक्ती यांच्या बैठका चालू आहेत. मग त्या विविध पक्षातील लोक देखील त्या ठिकाणी आपल्या आपल्या परीनं सर्वांना मार्गदर्शन करतायत. तरी देखील आपण ह्या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं बेळगाव परिसर संपूर्ण खानापूर असेल किंवा ग्रामीण, उत्तर, दक्षिण, निपाणी ह्या ठिकाणी देखील ह्याची ह्याचा प्रचार झाला पाहिजे असं समाजाला वाटतं. आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात रविवारी संध्याकाळी पाच वाजता आपण मराठा मंदिर ह्या ठिकाणी भव्य असा मराठा समाजाचा त्या ठिकाणी एक मेळावा असा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. माझं संपूर्ण मराठा समाजातील नेते मंडळी असतील, विविध पक्षातील, विविध संघटनेतील आपले युवा कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांना माझी एक कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाच्या मुलांना, मुलींना किंवा मराठा समाजाला भलं चांगलं करून घ्यायचं असेल, मग ते शैक्षणिक असेल किंवा नोकरीविषयक असेल किंवा आणि इतर कोणत्याही बाबीमध्ये आम्हाला जर सौ ह्या सुविधा घ्यायच्या असतील तर हे जनजागृती होणं अति आवश्यक आहे. त्यासाठी आपण रविवारी सं सायंकाळी ठीक पाच वाजता आपण एक बैठक बस बोलवलेली आहे संपूर्ण समाजाची. तर सर्वांनी त्या बैठकीला यावं असं समाजाच्या समाजाच्या वतीनं मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छितो. जय शिवराय.
कर्नाटकामध्ये सिद्धरामय्या सरकारने जे जातीय व शैक्षणिकदृष्ट्या जनगणना सुरू केली आहे बावीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबरपर्यंत, त्याच्यामध्ये मराठा समाज हा धर्म हिंदू, जात मराठा, पोट जात कुणबी व मातृभाषा मराठी हे सर्व आपल्या मराठा समाजाने नोंद करणे गरजेचं आहे. त्या दृष्टीने व्यापक अशी एक महामेळावा मराठा मंदिर येथे रविवारी संध्याकाळी पाच वाजता आयोजित केलेला आहे. तर त्या ठिकाणी सर्व पक्षीय आपल्या मराठा समाजातील जेथे जेथे म्हणून आपले कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाने त्या मेळाव्याला उपस्थित राहून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्या मराठा समाजाचा उद्धार व्हावा ह्या दृष्टिकोनातून जे आपण विचार करत आहेत त्याला यश मिळू देत आणि सर्वांचं नोंदणी त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. यासाठी स-, आणखीन एकदा मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी त्या मेळाव्याला यावं आणि मेळावा यशस्वी करावा. धन्यवाद.